नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बोगस कामे करणाऱ्या गुत्तेदारालाच आणखीन कामे देऊन शासकीय अधिकाऱ्यांनी बक्षीस दिले आहे का, असा प्रश्न अहमदपूर तालुक्यातील नागरिकांना पडला आहे. कारण अहमदपूर तालुक्यात विविध विकास कामे सुरू आहेत. त्या अंतर्गत रस्ते, पाणीपुरवठा योजना, शासकीय इमारती यांची कामे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. परंतु संबंधित गुत्तेदार हे बोगस कामं करत असताना त्या त्या विभागाच्या शासकीय अधिकाऱ्यांनी या गुत्तेदारावर दंडात्मक कारवाई करून त्यांना काळ्या यादीत न टाकता त्यांना आणखीन कोट्यावधीची कामे देऊन जणू काही त्यांना बक्षीस दिले आहे की काय, असा प्रश्न अहमदपूर तालुक्यात विविध विकास कामं करत असलेल्या गुत्तेदारांचे बोगस काम व त्यांना आणखीन दिलेले काम पाहता सर्वसामान्य जनतेला हा प्रश्न पडलेला आहे. त्याचे कारणही तसेच आहे. कारण अहमदपूर तालुक्यात जी मोठ्या प्रमाणात विकास कामे चालू आहेत त्याचा पहिला भाग नंबर 1, अहमदपूर शहराची पाणी पुरवठा योजना, 44.5 कोटी रुपयाची ही योजना अहमदपूर शहराचा पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी राबवण्यात आलेली आहे. परंतु या योजनेचे काम अतिशय निकृष्ट पद्धतीने सानप या गुत्तेदारांनी केलेले असताना त्यांनाच आणखीन अहमदपूर तालुक्यातील जवळपास 4 गावच्या पाणीपुरवठा योजनेचे काम देण्यात आलेले आहे. खरं तर जीवन प्राधिकरण व नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी या गुत्तेदारावर दंडात्मक कारवाई करून त्याला काळ्या यादीत टाकणे क्रमपात असताना ते न करता आणखीन कामे देऊन त्यांना बक्षीस दिले आहे की काय, असा प्रश्न पडणे साहजिक आहे. नंबर 2, अहमदपूर नगर परिषदेच्या व्यापारी संकुलाचे काम करणारे शेट्टी हे गुत्तेदार अतिशय कमी वेळेमध्ये त्यांनी हे कॉम्प्लेक्स उभा केले. हे जरी खरे असले तरी या कॉम्प्लेक्सचे अनेक कामामध्ये त्रुटी आहेत किंवा काही कामं त्यांनी केलीच नाहीत. उदाहरणार्थ वॉटर हार्वेस्टिंगचे काम न केल्यामुळे या कॉम्प्लेक्समध्ये जाताना पाण्याचा ढव साचलेला आपल्याला दिसतो. नंबर 3, त्याच गुत्तेदाराला परत प्रशासकीय इमारतीचे काम देण्यात आलेले आहे. दुसरे, पोलीस स्टेशनची इमारतचे काम करणाऱ्या AR कन्स्ट्रक्शनला ही इमारत गळत असताना धडधडीत उघडपणे सर्व जनतेने पाहिले असताना त्याच गुत्तेदाराला पोलीस स्टेशनच्या क्वार्टरचे काम देण्यात आलेले आहे.
तसेच अतिशय नामांकित असलेल्या रोडच्या कामामधील व अन्य कामामधील कंत्राटदार मोरगे यांना शारदा कन्स्ट्रक्शन या नावाने मोरगे यांची ही कंत्राट कंपनी आहे. या कंपनीने अंबेजोगाईकडे जाणाऱ्या रोडचे काम गेल्या अनेक वर्षापासून केलेले आहे. हे काम पूर्ण न केल्यामुळे तहसीलच्या समोर, पोलीस स्टेशनच्या समोर, जी दवाखान्याच्या समोर, ही सर्व शासकीय कार्यालयाच्या समोरील डिवायडरमध्ये त्यांनी आवश्यक ती कामं केलेली नसल्यामुळे हे डिवायडर आहेत की उकिरडे असा प्रश्न पडल्या वाचून राहत नाही. शिवाय लाईटची व्यवस्था, योग्य त्या काही अपघात न होण्याबद्दलच्या उपाययोजना शारदा कन्स्ट्रक्शनने केलेल्या नाहीत. त्यामुळे त्यांना तर लातूर आणि नांदेड जिल्ह्यामध्ये असंख्य कामाचे बक्षीसच मिळालेले आहे की काय, असा प्रश्न अहमदपूर तालुक्यातील जनतेला पडल्या वाचून राहत नाही. नंबर 4, जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचे बांधकाम. जी शाळा 100 वर्ष जुनी झाल्यामुळे तेथील विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाल्यामुळे त्या शाळेला दुसरी नवीन इमारत बांधकामासाठी मंजूर झालेली आहे. संबंधित गुत्तेदाराने अर्धवट काम करून गेल्या अनेक दिवसापासून हे काम बंद आहे. संबंधित गुत्तेदारावर सुद्धा दंडात्मक कारवाई करून त्याच्याकडून काम काढून घेऊन दुसऱ्या गुत्तेदाराला न देता याच गुत्तेदाराला जिल्ह्यातील 4 ते 5 ठिकाणचे काम देण्यात आलेले आहे. ही बोगस काम करणाऱ्या गुत्तेदारांना शासकीय पातळीवर बक्षीस योजना राबवली जात आहे की काय, असा प्रश्न पडल्या वाचून राहत नाही. परंतु यांना पायबंद घालणार कसा? सामान्य जनतेच्या हाती आहे काय? त्या त्या शासकीय अधिकाऱ्यांनी, त्या त्या विभागातील अधिकाऱ्यांनी जो गुत्तेदार व्यवस्थित काम करत नाही, वेळेत काम पूर्ण करत नाही, दर्जा राखत नाही, त्याच्यावर त्या त्यावेळी दंडात्मक कारवाई करून त्याला काळ्या यादीत टाकून अशा गुत्तेदाराला पुन्हा काम मिळणार नाही याची खबरदारी घेण्याचे काम त्या शासकीय अधिकाऱ्याचे होते, परंतु ते झाले नाही. कहर म्हणजे जे काही या गुत्तेदारांनी काम केलेले आहे ते योग्य दर्जाचे आहे का नाही याचा थर्ड पार्टी रिपोर्ट जी तपासणारी यंत्रणा आहे ते अभियांत्रिकीय महाविद्यालय नांदेड येथून जे तांत्रिक तज्ज्ञ आहेत ते या बांधकामाच्या दर्जाचा अहवालसुद्धा बोगस पद्धतीने देत आहेत. म्हणून या सर्व कामाची एकंदरीत उच्चस्तरीय चौकशी होऊन काम योग्य त्या पद्धतीने केले जावे अशी तालुक्यातील जनतेची मागणी आहे.